जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण या चॅनलवर आठवड्यातून एकदा लाईव्ह करतो दर गुरुवारी. तर लाईव्हचं प्रयोजन हेच आहे की छान छान आपले जे पारंपरिक पदार्थ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचावेत. पण आता झालंय काय तुम्हाला सांगते, <laughs> अवकाळी म्हणजे उन्हाळ्यात पावसाळा, हिवसाळा म्हणतो तसं उन्हाळा झालाय यावेळेस आणि त्यामुळे सगळंच गडबड गोंधळ झालाय. बरं, गेल्या आठवड्यापासून मी अनाऊन्स करत होते तुम्हाला की आपलं नवीन काहीतरी प्रॉडक्ट येतंय, नवीन काहीतरी येतंय, पण पावसामुळे तेही आम्हाला जरा होल्डवर ठेवावं लागतंय. पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही लॉन्च करायचा प्रयत्न करतोय. येस, मंडळी आली का? येस, मंडळी जॉईन होत आहेत. थोडी आणखी मंडळी जॉईन होऊ देत आणि मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. बरं, हवा अशी आहे ना, वातावरण इतकं कमाल आहे, त्यामुळे म्हणलं की मस्त असं तळणीचा पदार्थ करूयात आणि तो देखील लाईव्ह करूयात. हाय हाय शीतलजी जाधव. आणखी थोडी मंडळी जॉईन व्हायची वाट बघूयात.
म्हणलं की मस्त असं तळणी.
मला का कमी दिसत? येस, आली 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 आली. <laughs> प्रज्ञाजी सुर्वे हाय, मधुराताई हाय. थोडीशी आणखी मंडळी जॉईन होऊ देत, मग आपण रेसिपीला सुरू करूयात. नाहीतर काय होतात ना, तक्रार होते की आम्ही आलो नव्हतो आणि तू थांबली नाही वगैरे वगैरे वगैरे. Chitraji Deshpande hi hi hi. Yashodaji Pawar hi. So उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत. उन्हाळ्याच्या म्हणाव्या का पावसाळ्याच्या म्हणावा हा प्रश्नच आहे, पण सुट्ट्या कशा सुरू आहेत कमेंट करून नक्की कळवा. कुठे कुठे कोण कोण व्हेकेशनला गेलं होतं हेही कळवा. Om Sai, I am your big fan, thank you. Pragyaji Guru hi ताई हाय. चला, मंडळी जॉईन होत आहेत, थोडंसं आणखी थांबूयात. आणि जसं मी तुम्हाला म्हणाले की आपले प्रॉडक्ट लॉन्च उद्यासाठी शेड्युल्ड होतं, पण काही कारणास्तव तांत्रिक अडचणींमुळे अवकाळी पाऊस आला, त्यामुळे काही गोष्टी गडबडल्यात. त्यामुळे प्रॉडक्ट लॉन्च आपण पुढच्या आठवड्यामध्ये ढकललंय. तर याची नोंद घ्या तुम्ही आणि विनर्स देखील मग आपण पुढच्या आठवड्यामध्ये अनाऊन्स करणार आहोत. मी कोल्हापूरवरून आहे. हाय सुगंधा सावंत, हाय सुगंधाजी ताई, तुमच्यामुळे मी स्वयंपाक करायला शिकलो, मनापासून धन्यवाद. समर्थजी देवकर. योगिताजी वर्तक हाय, मधुराताई हाय हाय हाय. जयश्रीजी मनोर मनोज चिनवर हाय. थोडीशी आणखी मंडळी जॉईन होऊ देत. खूप आहे ना कमाला हा पदार्थ आहे तळणीचा आणि आमच्याकडे घरात सगळ्यांनाच आवडतो.
ताई घर खूप मस्त ठेवलं आहे, सगळ्या गोष्टीची अरेंजमेंट विचारपूर्वक केलेल्या गोष्टी, एखाद्या गोष्टीचा स्टडी करायची तुझी मेथड खूप आवडते. अजिंक्यजी चिंचकर, मनापासून धन्यवाद. सो आहे ना, खूप सारे बदल केलेत, मागे तुम्हाला अर्धेच दिसतात पण बाकी बदल दाखवणार आहे. आणि खरंच खूप विचारपूर्वक केलं आहे जे बदल मला करायचे होते. म्हणजे मला खूप अशी इच्छा होती की आषाढ महिना पण आता सुरू झाला आहे, तर जे आता मी नवीन सेटअप लावेल, आता या घरात येऊनही मला दोन वर्ष झाले, पण हे अगदी ठरवलं होतं की नवीन सेटअप जेव्हा मी लावेल तेव्हा, कारण दोन हजार सातमध्ये मधुराज रेसिपीची सुरुवात झाली मराठमोळे पदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, तर आपलं महाराष्ट्राचा प्रत्येक पैलू त्या सेटअपमध्ये आला पाहिजे हा हेतू होता. बरं, तो आला पाहिजे, त्यामुळे मग पहिले विठू माऊली तर आलेच पाहिजे. पण माझा अट्टहास होता, आग्रह होता आणि हट्ट होता की मी विकत मूर्ती नाही घेणार विठू माऊलींची, आणि त्यामुळे वेळ लागला. आणि ही आषाढी एकादशीला नाही, एकादशी होती, एक दोन महिने झाले असतील, एका कार्यक्रमासाठी मी गेले होते आणि एकादशीच्याच दिवशी मला हे भेटवस्तू म्हणून ही विठू माऊली मिळाले. आणि मला असं वाटतं ना की त्यांच्या मनात असतं देवांच्या, तेव्हा ते तुम्हाला दर्शन घडवतात, तेव्हा ते स्वतःहून तुमच्या घरी येतात, यावर माझा विश्वास आहे. आणि मला असं वाटतं की ते आता स्वतःहून माझ्या दर्शनाला, ते दर्शनाला नाही, मला आशीर्वाद द्यायला आलेले आहेत. आणि त्या अनुसरून हा जो सेटअप आहे तो इव्हेंच्युअली तुम्हाला दिसेल. एक थोडं आणखी काही गोष्टी अरेंज करायच्या राहिलेल्या आहेत, पण महाराष्ट्राच्या संस्कृतीचा प्रत्येक पैलू नवीन सेटअपमध्ये असणार आहे. सुरुवात आणि जसं मी सांगितली, तुळशी वृंदावन आहे, विठुमाऊली आहे, वारकरी आहेत. सो वारकरी मी आणलेत, कुठून आणले सांगते. संत गोरा कुंभार मटका भांडार आहे, कुंभारवाड्यात आहे. कुंभारवाड्यात फक्त भांडे मिळतात, पण हडपसरला केशवनगर मुंढवामध्ये त्यांचं छान मोठं शोरूम आहे. तर लग्न कार्यात असे वारकरींचे पूर्ण देखाव्याचे सेट, किल्ल्यांचे सेट, मुंज असेल तर त्या कार्यक्रमाचे, असं भरपूर त्यांच्याकडे स्टॉक आहे, छान छान मूर्त्या आहेत. सो जाऊन एकदा नक्की चेक करा. तुळस खरोखर आहे का? येस, तुळस खरोखरच आहे. आणि हे तुळशी वृंदावन पण मी विकत नाही आणलेलं, भेटवस्तू म्हणूनच मिळालेलं आहे. आणि हवा इतकी छान आहे त्यामुळे ते छान असं फुललंय आणि त्याची काळजी घ्यावी लागते, निगा राखावी लागते. जेव्हा शूट असतं तेवढा शूट पुरतं मी आत आणते, अदरवाईज ते छान उन्हामध्ये असतं, कारण आतमध्ये तुळस नाही फुलत, त्याला रितसर बाहेरची हवा, ऊन लागतं आणि निगा घ्यावी लागते, त्याची काळजी घ्यावी लागते.
Kumarji Mokal, your teaching is very sweet, thank you so much. So आणखी एखाद मिनिट आपण थांबू आणि मग रेसिपी करायला सुरुवात करूयात. आणखी मंडळी जॉईन होत आहेत. समीरजी पाडवे, बडोदा गुजरातहून नमस्ते. अजून कुठून कुठून कोण कोण जॉईन झालंय? मराठी महिने आहेत खाली, त्याचा उल्लेख राहिला. हो, मी जसं सांगितलं की असं बऱ्याच गोष्टी आहेत. तुम्हाला इथे पन्नास टक्के सेटअप दिसतोय, अजून बऱ्याच गोष्टी आहेत. महाराष्ट्रातलं वस्त्र आहे, महिने आहेत. महिने कदाचित मी काढेल, अजून त्याचं नियोजन केलं नाही आहे. तिथे दुसरं काहीतरी ठेवायचं आमचं हेतू आहे, पण let see, अजून पूर्ण सेटअप होतोय. ल लता मुदलियार, हाय ताई, तुमचे टिप्स खूप छान असतात. Thank you, thank you. चला, पावसामुळे पांघरून घेऊन बहुतेक बरीच मंडळी झोपली आहेत आज. खरं मलाही आवडेल आता लाईव्ह करते, जेवते आणि झोपते. मी राजगड तालुक्यातून बोलते, शुभांगीजी रांजणे. हाय हाय हाय. चला तर आपण आहे ना आज corn pakoda करणार आहोत, makyachi bhaji. तर मक्याचं जे कणीस असतं त्याचे हा मका काढून घेतलेला आहे. हे बघा, आता makyachi bhaji करताना आहे ना हे सगळं साहित्य आहे, पण मक्यामध्ये पाण्याचा अंश भरपूर असतो, तर ते पाणी छान झिरपावं याकरता पोहे घ्यायचे, एक तीन चार चमचे पोहे, आणि हे आधी मिक्सरमध्ये आपण चुरून घेऊयात. येस, पोहे छान चुरून झाले की यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण घालूयात, एखाद दुसरी पाकळी लसणाची, आणि याचं देखील भरडा करून घेऊयात. येस, हे बघा, हे बघा, हा पोहे, लसूण आणि मिरचीचा भरडा तयार आहे. आता यामध्ये हा मका घालूयात. मका आपल्याला फक्त तोडून घ्यायचा आहे बरं का, भरडच काढायची आहे त्याची, म्हणजे तो तळताना फक्त फुटणार नाही इतकीच काळजी घ्यायची, खूप बारीक दळायचा नाही.
असं पल्स मोडवर फिरवून घ्यायचं, म्हणजे पोहे पण त्याला छान लागतात. वा वा वा, बघा आता हा मका काढूयात एका बाउलमध्ये. हे बघा, मक्याचे अख्खे दाणे पण तुम्हाला बघायला मिळतील, पण हे फोडलेले दाणे त्यामुळे ते शक्यतो उडत नाही फोडलेले असल्यामुळे. आता यामध्ये लाल तिखट, चवीपुरतं मीठ. पोह्यांमुळे मक्यातला ओलसरपणा खूप कमी झालाय, तुम्हाला बघायला मिळेल. हळद, जिरं, खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे छान मिसळून घेऊयात. बघा, मिश्रणाला ऑलरेडी एक संधपणा आलेला आहे. आता यामध्ये आणखी थोडंसं बाइंडिंग आलं पाहिजे, याकरता थोडंसं बेसनचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर एक चमचा. कॉर्नफ्लॉवरने छान कुरकुरीत हे पकोडे व्हायला मदत होते. आता हे छान एकसंध करूयात. मिसळून मिसळून घ्यायचं, असं प्रेस करून करून घ्यायचं, म्हणजे भजी तळताना सुटणार नाहीत. पोह्यांमुळे पण यातलं बरंच पाणी शोषलं गेलंय आणि पोह्यांमुळे काय होतं ना, ही भजी एकदम खरपूस होतात आणि हलकी होतात. सोडा बिडा नाही घातला तरी कमाल लागतात. हे बघा, हे असं एकसंध करून घ्यायचं, म्हणजे मसालाही त्याला लागला जातो आणि याला एकसंधपणा पण छान येतो, बाइंडिंग मस्त येतं. वा वा वा. आता थोड्याशा वस्तू आतमध्ये ठेवून येते आणि मग आपण गप्पा मारूयात. हे मला इकडे ढकलावं लागेल, कारण इथे आपल्याला तेल तापायला ठेवायचं.
हे बघा, इथे तेल मी आधी तापवून घेतलंय कढईत. काही गोष्टी इथे करायला ठेवल्या होत्या त्यामुळे. आणि इथे सेटिंग बघा, थोडंसं मोठ्या आचेवर कायम मक्याचे भजे तळायचे असतात. दहा, एक ते दहा काउंट आहे, तर मी सातवर आच ठेवली आहे आणि इथे तेलही छान तापायला ठेवलंय. येस, आणि ऑलमोस्ट होत आले. चलो, हेही जरा स्वच्छ करून घेते म्हणजे तुम्हाला बघायला छान वाटेल. आणि हे पीठ बघा, पुन्हा एकदा दाखवते. बघा मस्त झालंय की नाही. पोहे घातलेत त्यामुळे मक्याचं पीठ अजिबात पच हे कॉर्नचं पीठ अजिबात पचपचीत झालेलं नाहीये. मक्याच्या फो दाणे पण त्याच्यात दिसतायत छान आणि त्याला बाइंडिंगही कमाल आलंय. आहे की नाही? अगदी झटकीपट हे तयार होतात. आणि पोह्यांची ट्रिक आहे ना, खरंच खूप कमाल आहे. पोह्यांमुळे मक्यातला जो पाण्याचा अंश आहे बऱ्याच कमी होतो, सोडा घालायची अजिबात गरज नाही पडत आणि आतमध्ये अगदी हलके हलके हे भजे तयार होतात. चला आता हे असेच सोडूयात. तुम्हाला कितपत लहान मोठे करायचे आहेत त्या प्रमाणात. आणि जरा मक्याची आणि मका आहे, कितीही काळजी घेतलं ना तरी त्याचा फुगा होतो आणि तो फुटतो. त्याला फुगायला फार आवडतं. चला आता हे बघा, ही बॅच छान मोठ्या आचेवर तळून घेतली. वा वा, काही जे भजी झालेत ती थोडी झाऱ्यावर घेऊयात आणि खाली काही तळली जातात. आणि जसं मी सांगितलं थोडं लांब राहा. वा, रंग बघा मस्त आणि मक्याचे दाणे पण बघा, आणि अजिबात उडालेलं नाहीये. सो फार टचवूड म्हणते मी, देवाची दयाच म्हणायचं.
आहे की नाही, एकदम मस्त होतात, फटाफट होतात हे. आणि या पद्धतीने केले, तळले तर मस्त होतात, उडत नाही फटफट फटफट फट. तरी पण काळजी घ्या आणि लांब उभं राहा. चला पुढची बॅच पण घालते.